मित्रांनो, समोरच बघू शकता शिवले एक्सप्रेस हरण्या. चांगले कशी गाडी पळाली आपल्या हरण्याची गाडी आणि स्वतः ड्रायव्हर. नमस्कार मित्रा, अ, कुठून आलता आज या पाटगाव मैदानाला?
नमस्कार. शिवल्यावरून.
अ, शिवल्यावरून. दादा, हरण्या अ, हरण्या आणि कोण पळाला आजच्या मैदानात?
हरणे आणि मुंजा
मुंजा एवन जोडी पळाली.
येऊन.
अ, दादा, आजचं नि- नियोजन वगैरे कसं होतं?
आजचं नियोजन घरून लावून आलतो. गाडी आज चांगली मारती, गुलाल ठेवायची.
अ, नक्कीच अ, शेवटचा आपल्या बिंजो मुंबईमधला शेवटचं मैदान पाटगाव अ, संपूर्ण असं चांगलं असं पार पडलं. मैदानाबद्दल काय बोलू शकतो दादा?
मैदान चांगलं झालं, बघ थोडी पावसाने घाण केली, नाही तर मैदानात चांगला आला असता.
अ, दादा, अ, नक्कीच ना, कुठेतरी हरण्या पण चांगला असा पब्लिकने बोलतो. अ, खरेदी वगैरे कुठून केली आपल्या हरण्याची?
खरेदीवरून माशाच घाटातली आली ती.
अ, दादा, आपल्या हरण्या बैलाची खरेदी सेरली एस टी म्हटली ना का एक बघा ना, हरण्या वेगळाच म्हणजे असा अ, आता वेगळा लोक आहे.
म्हणजे वेगळा लुक होता ना, आता वेगळा लुक झालाय.
अ, कितीची खरेदी केली ती?
खरेदी सांगू शकत नाही आता, पण खरेदीलाच कमीची होती.
मित्रांनो, खर सांगू शकत नाही, पण नक्कीच मालकाला ना गुलालामध्ये ठेवतो हरण्या. अ, दादा, श आपला हरण्याचं ना एक वैशिष्ट्य आहे, जेवढी पब्लिक असेल ना तेवढा असा चांगला असा स्पीड लावतो.
चांगला चांगला बोलतो, तेवढा चांगला.
काय बोलू शकतो हरण्याबद्दल?
हारण्याला काय नाही, त्याने सगळं स्वप्न पूर्ण केलं आमचं, बाकी काय ठेवलं नाही त्याने आता.
अ, दादा, हरण्याकडून अशी इच्छा वगैरे काय आहे का अशी म्हणजे अशी पूर्ण करावी?
काही नाही, पूर्ण इच्छा झाल्यात फक्त आता आमच्या याच्याकडून.
अ, दादा, तू म्हणजे न- स्वतः मालक आहेस, अ, तुला बैलगाड्याचा नाद कधीपासून लागला आणि ड्रायव्हर म्हणजे तू स्वतः ड्रायव्हर आहेस, असं कधी तू ड्रायव्हरपणे सुरुवात केली?
ड्रायव्हर पणला सुरुवातीला आठवी आठवीला होतो तिथून सुरुवात केली.
अ, दादा, तू ड्रायव्हर आहेस स्वतः, अ, असे घरचे वगैरे काही बोलत नाही का तुला?
काय नाही, घरच्यांना सगळ्यांना नाद आहे, घरचा दुसरा एक ड्रायव्हर आहे भाऊ मोठा, त्याच्यामुळे मी शिकलो.
नक्कीच मित्रांनो, बघू शकता राम लक्ष्मण कसा तसा जयेश ड्रायव्हर आणि समाधान ड्रायव्हर, दोघे ड्रायव्हर आणि गुलालाचा बादशाह म्हणून. आणि इकडे बघा मित्रांनो, संपूर्ण अशी टीम आहे त्यांची.
आणि होतो नियोजनचा बादशाह शेवक चौधरी.
मित्रांनो, नियोजनचा बादशाह सेवकचा वगैरे. दादा, आजचं स्वतः तू ड्रायव्हर होतास आणि आणि सुट्टी मेकर वगैरे कोण होते आजची?
नाही, आज समाधान होता गाडीवर. सुट्टी मेकर मी होतो आज आणि समाधान गाडीवर होता.
अ, नक्कीच आपला हरण्या ना मुंजाबाईलाबद्दल काय बोलू शकतो तू?
म्हणजे काय, जेवढं आतून गाडी लागेल तेवढं आतून घेतो तो गाडी.
मित्रांनो, हा बघा दोघे भाव राम आणि लक्ष्मण कसे तसा जयेश ड्रायव्हर ना शिवले काय. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, आजचं चांगलं असं मैदान पार पडलं अ, ना हरण्याने गुलाल केलं, काय बोलू शकतो हरण्या बैलाबद्दल?
बैल काय जरा पाऊस असल्यामुळे जरा आम्ही पण जरा हे करत होतो, पण बैल मस्त पळाला.
अ, दादा, तुला बैलगाड्याचा नाद कधीपासून लागला आणि तू ड्रायव्हर की कधीपासून करायला लागला?
लय बारीकपणापासून.
तर नक्कीच मित्रांनो, बघू शकता हरण्या. अ, दादा, हरण्याबद्दल काय बोलू शकतो अजून?
अजून काहीच बोलायचं बाकी नाही आता. आहे तेवढं स्वप्न पूर्ण केलं त्याने आमचं, त्यामुळे काय बोलू शकत नाही आता.
ना दादा, आपला स्वभाव, आपल्या हरण्याचा स्वभाव वगैरे कसा आहे?
स्वभाव म्हणजे कडून पुढे नेला त्याला तो चिडल्याशिवाय सोडणार नाही.
मित्रांनो, एकदम ॲग्रेसिव्ह बैल आहे, अ, चेहऱ्यावरनं समजतं हरण्या कसं आहे. नक्कीच मित्रा, असंच गुलाल वगैरे घेत राहा. हरण्या बघू शकता मित्रांनो, चाललंय आता गार्डन डायरेक्ट. बघा ॲग्रेसिव्ह बघा हरण्या.